व्हायरल व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण हा हृदयस्पर्शी व्हिडिओ समोर आलेला आहे आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. तर आता सध्या उष्णतेमुळे उष्माघाताचे माणसांचे नव्हे तर प्राण्यांचेसुद्धा जीव प्राण्यांना गमवावा लागत आहे. अशातच एक सध्या व्हिडिओ आलेला आहे समोर आणि त्यामध्ये आपण पाहणार आहोत की एका माकडाला उष्माघाताने आपला जीव सोडावा लागणार होता. तेवढ्यात एका पोलिसांनी त्या माकडाची मदत केली असता पाणी वगैरे तिथे आणून माकडाला चोळून त्या माकडाचा कशा पद्धतीने जीव वाचवला आहे. सर्व स्तरावरून या पोलिसांचे कौतुक केले जात आहे आणि कमेंटसुद्धा चांगल्या आलेल्या आहेत. आपणासही काय वाटते, आपण ह्या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.